महाराष्ट्रातील निर्भीड आणि ताज्या घडामोडी काही क्षणात आपणापर्यंत पोहोचवणारं मराठी न्यूज पोर्टल महाराष्ट्र लाईव्ह. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.
नमस्कार, मी श्रीराम क्षीरसागर, आपण पाहत आहे महाराष्ट्र लाईव्ह. बातमी आहे शिष्यवृत्तीच्या परीक्षामध्ये झालेल्या गोंधळाची. आज महाराष्ट्रात सगळीकडे शिक्षण विभागाच्या माध्यमातून इयत्ता आठवीसाठी शिष्यवृत्ती परीक्षा घेण्यात आल्या. मात्र उस्मानाबाद येथील अभिनव इंग्लिश स्कूल या परीक्षा केंद्रावर काही विद्यार्थ्यांना जास्तीचा वेळ दिल्याचे निदर्शनास आल्याने या ठिकाणी पालकांनी चांगलाच गोंधळ केला आणि आपल्या तक्रारी कॅमेऱ्यासमोर मांडल्या.
नमस्कार, मी अभिनव इंग्लिश स्कूल उस्मानाबाद या ठिकाणी सध्या उभा आहे. माझा पाल्य आठवी स्कॉलरशिप परीक्षेसाठी बसलेला आहे. त्याचं सेंटर या ठिकाणी आलं होतं. पहिला पेपर दीड वाजे एक वाजेपासून अडीच वाजेपर्यंत होता, परंतु सव्वा तीन वाजता आम्ही दुसऱ्या पेपरला त्यावेळेस माझ्या मुलाला घेऊन गेलो मध्ये, त्यावेळेस संबंधित असलेले त्या ठिकाणचे सुपरवायझर आणि तीन विद्यार्थी पेपर लिहिताना माझ्या लक्षात आलं. मी साहजिकच मॅडमला विचारलं, मॅडम पेपरचं टायमिंग तर दीड वाजता संपला, तुम्ही पेपर आत्ता कसा घेताय? अडीच वाजता संपलाय, तुम्ही पेपर कसा घेताय? तर म्हणले मला पेपरचे काउंट करायचे म्हणले मार्क्स. मी म्हणलं काउंट करायचं तुमचा कोणाला अधिकार दिला तुम्हाला? तुमच्याकडे उत्तरपत्रिका आहे का? आन्सर की आहे का? पेपर अजून बाकी आहे, तुम्ही असं काय करायला? तर मॅडम म्हणले मला तो अधिकार आहे आणि मी पूर्णपणे सहमत आहे आणि मी माझं पूर्णपणे काम करत आहे. आणि तीन वाजून अकरा मिनिटापर्यंत मॅडम पूर्णपणे त्या मुलाला माझ्यासमोर अडुसष्ट नंबरचा चार नंबरला गोल कर असं सांगत होत्या. आणि माझ्याकडे शूटिंग आहे सर, हा मोबाईल आजही तुम्ही जर तुमच्याकडे जप्त करून घेतला तर त्यामध्ये पारदर्शीपणे ज्या गोष्टी आहेत त्या समोर येतील. पण निश्चितपणे हे सेंटर मागच्या वर्षी जे घडलं होतं त्याच्यापेक्षा अनुचित प्रकारे या ठिकाणी घडलेलं आहे. आणि काही मुलं संबंधित जिल्हा परिषदेचे काही शिक्षकाची मुलं त्या ठिकाणी तीन तिघ जण होते. माझा कोणावर वैयक्तिक ब्लेम करायचा नाही, पण जे अभ्यासू मुलं आहेत, जे हुशार मुलं आहेत, जे खऱ्या अर्थानं मुलं रात्रंदिवस कष्ट करून इथं पालक आलेले आहेत, या पालकावर पूर्णपणे अन्याय झालेला आहे. त्वरित या शाळेची कारवाई करून संबंधित जे सुपरवायझर आहेत त्यांच्यावर कारवाई करावी एवढी माझी सर्वांकडून अपेक्षा आहे. खऱ्या
साधारणतः किती वेळ त्या एका विद्यार्थ्याला जास्त दिला असं तुमचं म्हणणं आहे?
साधारणतः पस्तीस ते चाळीस मिनिट त्या मुलाला शिल्लक मिळाले सर. तुम्ही टायमिंग करू शकताय, अडीच वाजेपासून ते तीन वाजून अकरा मिनिटापर्यंत शूटिंग आहे. तीन वाजून अकरा ते तीन वाजून चौदा मिनिटापर्यंत तीन मिनिट शूटिंग केली असतानाही त्या मुलांना माझ्यासमोर सहा प्रश्न हे पूर्णपणे गुगल पद्धतीने गोल केलेले आहेत. त्यामुळे साहजिकच आहे त्या मुलाला एक तास चाळीस मिनिट वाढून दिलेला वेळ आणि मूळचा दीड तास म्हणजे असं दोन तास दहा मिनिट त्याला शिल्लक वेळ मिळालेला आहे. तर साहजिकच ही परीक्षा पुन्हा घेण्यात यावी. माझ्या
अश्विनी संतोष घारगे माझं नाव आहे आणि माझा मुलगा पण आठवीलाच आहे. खरं तर आम्ही म्हणजे वेळेत आलतो अगोदर, पण इथं इतकं शांत वातावरण दिसलं, नंतर गेट बंद आहे, म्हणलं इथं आहे व्यवस्था व्यवस्थित आहे, कमीत कमी जे हुशार विद्यार्थी आहेत त्यांना वातावरण व्यवस्थित आहे. पण हा प्रकार घडल्यावर खरंच आम्हाला पण अपमान वाटायलाय. आणि शाळेचं नाव बघता नंतर गेल्या वर्षीचं पण हे बघितलं आम्ही, ते त्यांनी काय म्हणजे काळ्या दगडावरची रेषे म्हणायचं, ह्यांनी चुकीचंच केले. कारण गेल्या वर्षी जो प्रकार घडला ते पण त्यांनी काय म्हणजे करून दाखवलं की आम्ही दरवर्षी हे करणारच आहे म्हणून.
दुपारी एक वाजता दिलेला पेपर अडीच वाजता सुटतो, परंतु काही विद्यार्थ्यांना सव्वा तीन वाजेपर्यंत पेपर लिहिण्यासाठी वेळ देण्यात आला. या सगळ्या प्रकाराची व्हिडिओ शूटिंग एका पालकांनी केल्यावर हा सगळा प्रकार लक्षात आला. पालकांनी केलेल्या शूटिंगमध्ये नेमकं काय आहे ते आपण पाहूयात.
पेपर काय सोडवायला नवीन तो
मोजायला दिलंय, मोजायला.
कशाला मोजायला द्यायचं त्याच्याकडे? पेपर काय सोडवायला नवीन तो
मोजायला दिलंय, मोजायला.
कशाला मोजायला द्यायचं त्याच्याकडे? तुम्ही मोजायला कशाला द्यायला पेपर? आता कशाला गोल करायला? हे काय टायमिंग आहे मोबाईलला?
असू द्या ना, मी स्वतः लिहायला लागले सर.
काय लिहिलं स्वतः तुम्ही?
हे अं, मोजायला लागले मी किती
गांधी सरला बोलावर, गांधी सरला बोलावर.
टायमिंग नाही सर, मोजायला दिलंय मी.
हो, जा, बोला बोला गांधी सरला.
मी समोर आहे ना पण इथं.
आहे मग तुम्हाला ते सांगतो ना, कसं आहे ते बघ- बघू ना आता.
नाही, मी स्वतः पण मोजायला लागले आणि मी देत नाही कुणाला पेपर.
हा.
घडलेल्या प्रकाराबाबत आम्ही शिक्षण अधिकाऱ्याच्या देखील प्रतिक्रिया घेतल्या.
पालकाच्या तक्रारीनुसार या जो काही इथं काही प्रकार घडलेला असेल याबाबत चौकशी करण्याचे निर्देश गट शिक्षण अधिकारी उस्मानाबाद यांना मी दिलेले आहेत. त्यांचा अहवाल घेऊन नियमानुसार त्यांच्यावर प्रशासकीय जर दोषी आढळून आले तर नियमानुसार त्यांच्यावर प्रशासकीय कारवाई करण्यात येईल.
बरं, ही प्रकार जी घडलेला आहे ही कशामुळे, म्हणजे शिक्षकाच्या अज्ञानपणामुळे घडला का काय, म्हणजे त्यांना ट्रेनिंग नव्हती का नेमकं कशामुळे झालं?
आता हे चौकशी अहवाल आल्यानंतर याच्यावर स्पष्टपणे मत देता येईल.
बरं, आज जे विद्यार्थ्याचं जे काही नुकसान झालंय वेळेच्या अभावी असेल किंवा काही प्रकार असेल त्याच्यात त्याला कोण जिम्मेदार?
नाही, विद्यार्थ्याचं वेळेच्या अभावी काही नुकसान वगैरे झालेलं नाही आहे.
बरं.
या व्हिजिट या सेंटरला मी स्वतःच पेपर सुटण्याच्या अगोदर एक अर्धा तासापूर्वी व्हिजिट देऊन गेलेलो होतो.
बरं.
या सेंटरला व्हिजिट देऊन मी छत्रपती हायस्कूल जे आहे माध्यमिक इथं एक केंद्र असल्यामुळं त्या केंद्राला भेट देण्यासाठी गेलेलो होतो. पेपर पेपर सर्व विद्यार्थ्यांनी व्यवस्थितपणे सोडवलेला आहे. जो प्रकार घडलेला आहे तो एका हॉलपुरता एका विद्यार्थ्यापुरता मर्यादित आहे, त्याच्यामुळं बाकी परीक्षेवर काही याचा परिणाम झालेला नाही.
त्या त्या विद्यार्थ्याचं काय करणार? त्या पेपरचं काय करणार?
नियमानुसार आता ते चौकशी अहवाल आल्यानंतर जे जबाबदार आहेत त्यानुसार जे काही परीक्षा परिषदेचे नियम आहेत त्यानुसार त्या विद्यार्थ्याच्या बाबतीत निर्णय होईल.
श्रीराम क्षीरसागर, महाराष्ट्र लाईव्ह, उस्मानाबाद.
महाराष्ट्रातील निर्भीड आणि ताज्या घडामोडी काही क्षणात आपणापर्यंत पोहोचवणारं Marathi news portal Maharashtra live. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.